जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 15 नोव्हेंबर इसवी सन 1671. चौल सुभ्यामधले वतनदार देशमुख आणि देशपांडे त्या भागाच्या सुभेदारीचे काम नीट चालू देत नसत. उत्तम सुभेदार पाठवला असतानाही तुम्ही त्याच्याशी नसते वाद घालता आणि सुभेदारीचे काम होऊ देत नाही, हे चालणार नाही. तुम्ही त्या सुभेदाराचा निर्णय मान्य करा व तसे न केल्यास तुम्हाला शासन होईल, काही मुलाहिजा होणार नाही, असे छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या पत्रात रोखठोकपणे म्हटले आहे. 15 नोव्हेंबर इसवी सन 1677. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा, शके 1599, संवत्सर पिंगळ, वार गुरुवार. छत्रपती शिवरायांचे देशमुखास पत्र. चेऊल सुभ्याचे वतनदार देशमुख देशपांडे यांना त्या भागाच्या सुभेदारीचे काम नीट पाहण्याचे आणि कोणावरही अन्याय होणार नाही असे कार्य करण्याचे आदेश दिले. यात कुचराई झाल्यास कोणाचाही मुलाहिजा राखला जाणार नाही, असे महाराजांनी या दिवशी पाठवलेल्या पत्रात स्पष्ट उल्लेख दिसतात. 15 नोव्हेंबर इसवी सन 1679. कार्तिक वद्य अष्टमी 1601, संवत्सर सिद्धार्थी, वार शनिवार. छत्रपती शिवराय जालना स्वारीवर. छत्रपती शिवरायांना सुद्धा रणमस्त खानाने अडवले होते. इसवी सन 1679 मध्ये दिलेर खान हा विजापूर जिंकण्याच्या ईर्षेने लढत होता. महाराजांनी दिलेर खानाचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी मोरोपंतासह जालन्यात प्रदेश लुटायचे ठरवले. शहजादा मुअज्जम हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरचा सुभेदार होता. 15 नोव्हेंबर इसवी सन 1679च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी सतत 4 दिवस जालना पेठ लुटली. ही लूट घेऊन जाताना औरंगाबादहून रणमस्त खान 8-10 स्वारांसह चालून आला. एक पंचहजारी शिंदोजी निंबाळकर ठार झाले. बहिर्जी नाईकांनी महाराजांना आडवाटेने पट्टा गडावर आणले. 15 नोव्हेंबर इसवी सन 1679. गव्हर्नर आंतोनिक 22/10/7 याने पोर्तुगीजांच्या राजास लिहिलेले पत्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्याला लागून असलेल्या दमणपर्यंतचा सर्व प्रदेश जिंकला आहे. या शहरापासून 5 दिवसांच्या अंतरावर त्याचे मुघल फौजेशी युद्ध चालू आहे. तसेच चौलपासून 2 कोसांवर असलेल्या खांदेरी उंदेरी बेटाची तटबंदी तो करीत आहे. त्यांचा शेजार आम्हाला चांगला नाही. इंग्रजांनी त्यांना विरोध करायचे ठरवले असून आमचे सहकार्य या कामी मागितले आहे. आमच्या उत्तरेकडील प्रदेशाच्या सेनापतीस कळवले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांशी आमचा शांततेचा करार झाला असल्याने त्या कराराचा भंग करून त्यांच्याशी आम्हाला युद्ध करता येत नाही, असे इंग्रजांना कळवावे. ही सबब सांगण्याचे कारण की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा इंग्रजांचा शेजार वाईट आहे, असे आमचे मत आहे. 15 नोव्हेंबर इसवी सन 1683 व्हॉइसरॉय सेंट स्टीफन म्हणजेच कुंभार जुवेवर चढला. व्हॉइसरॉय सकाळी 7 वाजता सेंट स्टीफनवर चढला. वर छत्रपती संभाजी महाराजांचे 40 लोक होते. पोर्तुगीजांचे 150 लोक व बरेच खाली बंदूकधारी लोक पाहून छत्रपती संभाजी महाराजांचे लोक पळाले. इतक्यात छत्रपती संभाजी महाराजांचे मोठे सैन्य पायथ्यावर आले. घोडेस्वार मदतीस आले. पळालेले 40 लोक स्वारानिशी परतले. थोडे गोळीबाराला बळी पडले, परंतु शत्रूचे सर्वच लोक मारले गेले. व्हॉइसरॉय व जनरल घोड्यावर होते व 4 बारी पिस्तुलातील बार काढीत गेले म्हणून वाचले. व्हॉइसरॉय व जनरल आपले घोडे सोडून देऊन छातीभर पाण्यात जाऊन होडीत चढले व पैलतीराला गेले. व्हॉइसरॉय आज्ञेनुसार 2 बटालियन्स त्याच्या मदतीस आली होती. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे मोठे सैन्य घसरले. त्याचा पुरा मोड केला. बहुतेक मारले गेले, काही चिखलात रुतून मेले, काही रुतलेल्या स्थितीत भरती आल्याने पाण्यात बुडून मेले, काही पोहणीस लागून मेले. या पाणउताराच्या जागी पोर्तुगीजांच्या अडकलेल्या सैन्याची धुळदाण उडविताना छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यातील काही लोकही चिखलात रुतले व पाण्याच्या ओघात सापडले. 15 नोव्हेंबर इसवी सन 1885 आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांचा जन्मदिन. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी रांचीजवळील लिहतू खेडेगावात सुगमा मुंडा आणि कर्मी हातू या दाम्पत्याच्या पोटी झाला. याच बालकाने लढवय्या न्याय हक्कासाठी मोठा लढा उभारून जे महान कार्य केले त्याला तोड नाही. त्यामुळेच बिरसा मुंडा यांना आदिवासी जननायक हा किताब जनतेनेच बहाल केला.